आम्ही आव्हान दिले तर ओबीसींच्या मुलांचे नुकसान होईल, मनोज जरांगे पाटील यांचे भुजबळांना प्रत्युत्तर. आम्ही मंडल आयोगाला आव्हान देऊ शकतो. जर आम्ही ते आव्हान दिले तर ओबीसींच्या मुलांचे नुकसान होईल, जे आम्हाला करायचे नाही. राजकीय हव्यासापोटी गरीब मुलांचे नुकसान करू नका, असे प्रत्युत्तर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान द्या असं म्हणणाऱ्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना दिले. कुणबी असल्याच्या 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. त्यानुसार 2 कोटी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. या शासकीय नोंदींना कुणी आव्हान देऊ शकत नाही. सरकारने आमची फसवणूक केली नाही. जे असे म्हणत आहे ते चुकीचं आहे. 15 दिवसात मसुद्याचे कायद्यात रूपांतर होईल, असा दावाही जरांगे यांनी केला. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या वार्तालापाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर आणि सरचिटणीस सुकृत मोकाशी उपस्थित होते. आजवर तिसऱ्यांदा मराठा आरक्षण रद्द केले आहे. कधी पुढच्या तर कधी मागच्या दारातून आरक्षणाला विरोध केला गेला. प्रत्येक वेळी आकस धरावा असे नाही. पहिल्यांदा 57 लाख नोंदी मिळालेल्या आहेत. या अधिकृत शासकीय नोंदी आहेत. सरकारने 37 लाख कुणबी प्रमाणपत्रे दिलेली आहेत. त्यानुसार 2 कोटी मराठा आरक्षणाचा लाभार्थी ठरत आहेत. या जुन्या की नवीन नोंदी आहेत हे सरकार सांगत नाही. आमच्या मते नोंदी जुन्याच आहेत, पण त्या नव्याने सापडल्या आहेत. आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. कायद्यामार्फत सगळे सोयरे प्रमाणपत्र मिळाले की पुन्हा एकदा महादिवाळी साजरी केली जाणार आहे. तसेच एक मोठी जाहीर सभाही घेतली जाणार आहे, असा पुनरुच्चार जरांगे यांनी केला.
यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात असेल तर यांनी राजीनामे द्यावेत, असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतायत. म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहेत ते असे पाहायला मिळतात.
त्याला राजीनामा द्यावा द्या, नाही तर त्याला राष्ट्रपती होऊ द्या, त्याचे विचार विचारच राहणार आहेत. ते इतका खराब विचाराचा माणूस आहे, खराब, अति खराब. तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागले, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करून टाकेल ते. आणि मंडल कमिशन चॅलेंज होतो हे त्याला पक्कं माहिती, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही, त्यामुळे त्याला पक्कं माहिती आहे. फक्त इथून पाठीमागं कोणी करत नव्हतं, माझीही करायची इच्छा नाही. मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो, गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही, तुम्ही त्याला शांत करा. ते आमचं का चॅलेंज करतो विनाकारण? मग आमच्या पोराचं वाटोळं करायला लागला तो, त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे, त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा. त्याच्यामार्फत तो पडद्यामागून राहून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो. त्याला सांगा नको तू ओबीसींचं वाटोळं करू.
Bureau report, SBN Marathi, Raigad.